निंभोरे तालुका फलटण गावाजवळ काल मृतावस्थेत सापडलेला बिबट्या हा नर जातीचा असल्याचे शवविच्छेदनातून स्पष्ट झाले आहे. अज्ञात वाहनाने धडकवल्याने याचा मृत्यू झाल्याचेही लक्षात आले असून आज दिनांक 27 जानेवारी रोजी फलटण येथील वनविभागाच्या हद्दीमध्ये त्याचा अंत्यविधी करण्यात आला. यावेळी वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी आलेल्या फोननुसार मौजे निंभोरे, तालुका फलटण येथील श्री राजेंद्र बाबुराव अडसूळ यांच्या मालकी गट नंबर 329मध्ये बिबट्या मृत झाल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार फलटण विभागाचा स्टाफ सदर ठिकाणी घटनास्थळी पोहोचून सदर मृत बिबट्या ताब्यात घेतला व फलटण ऑफिस येथे आणण्यात आला. त्याचे शवविच्छेदन आज सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी फलटण यांच्यामार्फत करण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार सदर बिबट्याचा मृत्यू हा अज्ञात वाहनाच्या धडकेने अंतर्गत रक्तस्राव होऊन झाल्याचे दिसून आले. त्याच्यानुसार शवविच्छेदन पूर्ण झाल्यानंतर आमचे अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक श्री जाधव साहेब यांच्या समक्ष सदर बिबट्याचे दहन करण्यात आले. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की फलटण तालुक्यात कुठेही बिबट्या अगर इतर प्राण्यांचे वावर दिसल्यास तत्काळ वन विभाग फलटण यांना कळवण्यात यावे. धन्यवाद.
बिबट्याचं वय किती होतं?
वय, हा बिबट्या हा नर जातीचा असून त्याचं 5 ते 6 पूर्ण परिपूर्ण वाढ झालेला बिबट्या आहे.